सहा तीन दोन हजार बावीस रविवार रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरीकरण करण्यात येणार आहे. त्यासाठी जायंट्स वसुंधरा सहेली ग्रुप व महिला पतंजली योग समिती आणि पर्यावरण सखी मंच यांच्या संयुक्त विद्यमाने जायंट्स वसुंधरा सहेली ग्रुप भुसावळ यांच्या अध्यक्ष सौ महानंदा तुकाराम पाटील, उपाध्यक्षा सौ राजश्री गणेश बादशाह, दुसऱ्या उपाध्यक्षा सौ वर्षा किरण लोखंडे, कोषाध्यक्षा सौ मंदाकिनी सारंग केदारे, सचिव सौ रुपाली उमेश पाटणकर, तसेच इतर सदस्या सौ अंजली नंदकिशोर वाघमारे, सौ अलका जानकीराम सपकाळे, श्रीमती निलिमा विलास पाटील, सौ शोभा सतीश जंगले, सौ सुरेखा सतीश तायडे, श्रीमती कविता सुरेंद्र महाले, सौ ज्योत्स्ना प्रसाद कुलकर्णी, सौ ज्योती आधार पवार, सौ दीपाली राजकुमार अहिरे, सौ मीना भूषण राजपूत, सौ रेखा राजेंद्र सोनवणे, सौ सुरेखा तुळशीराम राणे, सौ सारिका मनीष फालक, डॉक्टर सौ वृषाली चौधरी, सौ भाग्यश्री भंगाडे मॅडम, श्रीमती तिलोत्तमा रत्नाकर जावडे, प्रेमलता संजय पाटील, सोनम राजू गुरचड, दीपिका मेश्राम, सौ अनिता आनंद ठाकरे, सौ नि नूतन गजानन सपकाळे या असून महिला दिनानिमित्त मुख्य वक्ते म्हणून त्या दिवशी शैला सावंत या स्त्रियांचे रुंदावणारे क्षितिज यावर आपले वक्तव्य करणार आहेत. तर डॉक्टर वृषाली चौधरी आता माझी पाळीमध्ये स्त्रियांना येणाऱ्या अडचणी पाळीच्या दरम्यान, पाळी जातानाच्या दरम्यान ते सांगणार आहेत. महिलांसाठी प्रश्नमंजुषा आणि बक्षिसे राहणार आहेत. तसेच पर्यावरणविषयक जान जनजागृतीबाबत थोडी माहिती मिळणार आहे. तसंच मजेदार टीप म्हणजे याशिवायही भरपूर सरप्राईज गिफ्ट महिलांना मिळणार आहेत. हा कार्यक्रम ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणाचं स्थळ आहे सौ Varsha Lokhande madam, Samarth English classes, hotel प्रीमियरसमोर, जामनेर road, Bhusawal. वेळ तीन ते सहा. सर्व महिलांनी नक्की यावे विनंती. धन्यवाद.